Meter turn right.
okay. ഞാൻ പറഞ്ഞു ഇന്ന് ഹോട്ടൽ
हाँ.
നെക്സ്റ്റ് ഡേ ഉണ്ട്.
उद्या.
അപ്പുറത്ത് മൂന്ന്, ഇതിന്റെ ബാക്ക് ഒരു അഞ്ച് ഹോട്ടൽസ് ഉണ്ട്. പ്രീപെയ്ഡ് ടാക്സിയാ. ഹലോ.
ഇത് ആലുവ ഗവൺമെന്റ് ജില്ലാ ആശുപത്രി ജംഗ്ഷൻ അറിയോ?
ഗവൺമെന്റ്.
ആലുവ
ആ, പറഞ്ഞോളൂ.
KSRTC bus stand കഴിഞ്ഞ് മുമ്പോട്ട് വരുമ്പോ, അതായത് പമ്പ് വന്നിട്ട് KSRTC bus stand കഴിഞ്ഞ് മുമ്പോട്ട് വരും.
അറിയാം. ആ.
काहीच समजत नव्हतं ना काय बोलत होते ते, आणि परत हिंदीतनं सुद्धा बोलायला तयार नाही. माझं तर अगदी डोकं नुसतं चक्रावून गेलं होतं. आ हा हा हा, किती बरं वाटतंय. अगदी जीवात जीव आल्यासारखं वाटलं आपल्या मातृभाषेतल्या मराठीतल्या या पाट्या बघून. खरंच ज्यांनी कोणी मराठीचा आग्रह धरला त्यांच्या कार्याला हजारदा सलाम. ज्यांनी आपला हा महाराष्ट्र घडवण्यासाठी मेहनत घेतली त्यांना सुद्धा आज खूप अभिमान वाटत असेल. पण मला असं वाटतं की आपण ना मराठीचा आग्रह फक्त पाट्यांवरच नाही तर आपल्या व्यवहारात सुद्धा घ्यायला हवा. तरच त्यांनी केलेल्या ह्या कार्याला कुठेतरी पूर्णत्व मिळाल्यासारखं होईल आणि आपल्या महाराष्ट्राची शान दुप्पट होईल आणि मराठी वाढेल.
अगदी बरोबर बोललास बघ तू. आता आपण गेलो होतो केरळमध्ये, तिथे सगळेजण त्यांच्या मातृभाषेत मल्याळममध्ये बोलताना आपल्याला दिसले. आपल्याला काहीच कळत नव्हतं, पण तरीसुद्धा त्यांनी त्यांची भाषा नाही बदलली. ते आपल्याशी हिंदी किंवा इंग्रजीमधून नाही बोलले. त्यांना येतच नव्हती दुसरी भाषा. त्यांना त्यांच्या प्रांतातली त्यांची मातृभाषाच येत होती. आपण आपल्या प्रांतामध्ये जर एवढ्या मराठी पाट्या बघतो, मराठीचा आग्रह बघतो, तर आपण सगळ्यांनी सुद्धा तसेच प्रयत्न केले पाहिजेत. आपण मदत केली पाहिजे ज्यांनी उठाव केले त्यांना. कारण आपल्याला आपली मातृभाषा फक्त तगवायची नाही आहे, तर वाढवायची सुद्धा आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. आपण बाहेरून आलेल्या लोकांसोबत हिंदी, इंग्रजी भाषांमध्ये बोलायला जातो आणि आपली भाषा ही आपल्याला ओंगळवाणी वाटते, आपल्याला लाज वाटते आपल्या मराठी भाषेची. आपल्याला कुठेतरी असं वाटतं आपण गावठी आहोत, आपण आपल्या मातृभाषेतून बोलतोय, यांना नाही समजत म्हणताना. तर ते चुकीचं आहे. हे जेव्हा थांबेल ना त्यावेळी आणि त्याच वेळी खऱ्या अर्थाने मातृभाषा तगेल आणि महाराष्ट्रासाठी ज्या ज्या महान माणसांनी प्रयत्न केलेत त्यांचे प्रयत्न नक्की यशस्वी होतील आणि महाराष्ट्र दिन खऱ्या अर्थानेच आपण सगळेजण साजरा करू शकू. महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना मराठीतून हार्दिक शुभेच्छा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.